नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवत राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत आणि परिषदेत सादर. शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी विविध योजनांअंतर्गत 25,000 कोटी रुपयांची तरतूद केल्याची अर्थमंत्र्यांची घोषणा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना 5,000 कोटींची मदत, तर पीक विम्यासाठी 1,885 कोटी आणि जलयुक्त शिवारासाठी 1,800 कोटींची तरतूद. औरंगाबाद, नागपूर, अमरावती विभागातल्या 14 जिल्ह्यांमधील गरीब जनतेला धान्य पुरवण्यासाठी राखून ठेवले 1,000 कोटी रुपये. आणि या अर्थसंकल्पाविषयी सत्ताधाऱ्यांकडून समाधान व्यक्त, तर विरोधकांचा नाराजीचा सूर. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवत कृषी क्षेत्रासाठी भरघोस तरतूद करणारा अर्थसंकल्प वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधानसभेत, तर वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत 15,91,000 कोटी रुपयांचा शिलकीचा अर्थसंकल्प सादर केला. दुष्काळामुळे यावर्षी महसुली तूट वाढली असून ती 3,644 कोटी रुपये अपेक्षित आहे, तर राजकोषीय तूट 35,031 कोटी रुपये अपेक्षित आहे. यंदाचं वर्ष हे शेतकरी स्वाभिमान वर्ष म्हणून साजरं केलं जाईल असं जाहीर करत शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी विविध योजनांअंतर्गत 25,000 कोटी रुपयांची तरतूद केली असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत म्हणून 5,002 कोटी 82 लाख रुपये तरतूद करण्यात आली आहे.
अर्थव्यवस्था सक्षम होऊ शकेल. या सर्व बाबी विचारात घेऊन कृषी क्षेत्राला भरीव तरतूद उपलब्ध करून विशेष चालना देण्याचा दृष्टिकोनातून हा अर्थसंकल्प मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. म्हणून हा अर्थसंकल्प जगाचा पोशिंदा शेतकरी राजासाठी समर्पित असून आर्थिक वर्ष 2016-17 शेतकरी स्वाभिमान वर्ष म्हणून साजरे करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. हा अर्थसंकल्प माझ्या बळीराजाला समर्पित आहे आणि त्यासाठी कृषी क्षेत्र आणि शेतकरी यांच्या विविध योजनांसाठी शासनाने सुमारे 25,000 कोटी रुपये एवढी भरीव तरतूद केलेली आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राज्याचा सहभाग म्हणून 1855 कोटी रुपये, जलयुक्त शिवारासाठी 1000 कोटी रुपये, मागेल त्याला शेततळं, विहिरी आणि विद्युत पंप जोडणीसाठी 2000 कोटी रुपये देण्यात आले आहेत. अन्न सुरक्षा योजनेच्या धर्तीवर औरंगाबाद, नागपूर आणि अमरावती विभागातल्या 14 जिल्ह्यातल्या गरीब जनतेला माफक दरात धान्य पुरवठा करण्यासाठी 1035 कोटी 83 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यातले मालगुजारी तलाव आणि मत्स्य व्यवसायाचं पुनरुज्जीवन करण्यासाठी 150 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नादुरुस्त असलेल्या पाणंद रस्ते दुरुस्तीसाठी पालकमंत्री पाणंद या नव्या योजनेची वित्तमंत्र्यांनी घोषणा केली. या योजनेसाठी 100 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. कृषी प्रक्रिया योजनेसाठी कृषी प्रक्रिया केंद्र उभारण्यासाठी प्रकल्पाच्या 25% किंवा जास्तीत जास्त मार्गदर्शन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मदत आणि समुपदेशनासाठी 60 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आदर्श शेतकरी पुरस्कार मिळालेल्या शेतकऱ्यांचं मार्गदर्शन इतरांना मिळावं यासाठी सरकार गुरुकुल योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यात 3 आदर्श शेतकरी इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील. राज्यात बुलडाणा आणि जळगाव जिल्ह्यात 2 नवी कृषी महाविद्यालयं सुरू केली जातील. यासाठी आवश्यक तेवढा निधी दिला जाईल. तसंच नाशिक आणि अमरावती जिल्ह्यात पशुवैद्यकीय विद्यालयं सुरू केली जाणार असून त्यासाठी 10 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी राज्यातल्या चारही कृषी विद्यापीठात केंद्रीय शेती संशोधन आणि शिक्षण केंद्र स्थापन केलं जाणार आहे. भाकड गायींचं संरक्षण करण्यासाठी गोवर्धन गोवंश संरक्षण केंद्र प्रत्येक जिल्ह्यात सुरू केलं जाणार आहे. यासाठी 1 कोटी रुपयांची मदत एकरकमी दिली जाईल. या योजनेसाठी एकूण 34 कोटी रुपयांचा निधी दिला जाईल. प्रत्येक महसूल विभागात हवामान स्वयंचालित केंद्र उभारलं जाणार आहे. यासाठी 107 कोटी रुपये निधी दिला जाणार आहे. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल कार्यक्रम योजनेसाठी 5 वर्षांसाठी 2500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी 500 कोटी रुपये यावर्षी दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी यंदा 500 कोटी रुपयांचा निधी दिला जाणार आहे. सिंचनासाठी गेल्या वर्षी घोषित करण्यात आलेला निधी पूर्णपणे खर्च झाल्याचं सांगत यावर्षी सिंचनासाठी 8150 कोटी रुपये निधी, तर प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेसाठी राज्याचा सहभाग म्हणून 2078 कोटी रुपये दिले जाणार असल्याची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. राज्यातल्या ग्रामपंचायती अधिक सक्षम होण्यासाठी बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत आणि महिला सक्षमीकरण अभियान राबवलं जाणार आहे. यासाठी 1 कोटी रुपयांची तरतूद केली जाणार आहे. मुख्यमंत्री ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत ग्रामीण भागात बंद पडलेल्या पेयजल योजना पुन्हा सुरू करण्यासाठी 2500 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. त्यापैकी 500 कोटी रुपये यावर्षी उपलब्ध करून देण्यात येतील. सुमतीताई सुकळीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत महिला स्वयंसहायता बचत गटांना 0% दरानं कर्ज उपलब्ध करून दिलं जाईल. यासाठी 10 कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
मुद्रा बँक योजनेच्या प्रसार आणि प्रचारासाठी 20 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. उद्योग क्षेत्राला भरारी देण्यासाठी सरकारनं अनेक योजना हाती घेतल्या आहेत. राज्य शासनाच्या नव्या औद्योगिक धोरणामुळे 8,497 प्रकल्पांमध्ये उत्पादन सुरू झालं असून 11,23,000 थेट रोजगार निर्मिती झाली आहे, अशी घोषणा त्यांनी केली. उद्योग क्षेत्राच्या सवलतींसाठी 2,650 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. कापूस उत्पादक भागात वस्त्रोद्योगांचा विकास व्हावा यासाठी 265 कोटी रुपये देण्यात आले आहेत. दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉरमध्ये औरंगाबादच्या शेंद्रा बिडकीन इथं पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी 839 कोटी रुपयांची कामं सुरू झाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्य सरकार असंघटित कामगारांसाठी एकात्मिक व्यवस्थापन प्रणाली सुरू करणार आहे. त्यासाठी सुमारे 19 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. विदर्भ आणि मराठवाडा या भागात उद्योगांना प्रोत्साहन मिळावं म्हणून विशेष सवलती दिली जाणार आहेत. यासाठी 1,000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. सध्या राज्यात उपलब्ध असलेल्या वीज निर्मिती केंद्रातून 12,000 मेगावॅट वीज निर्मिती होते. या वीज निर्मितीत वाढ करण्यासाठी 784 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर 120 विभागातल्या वीज केंद्रांमध्ये दुरुस्ती करण्यासाठी 5 वर्षात 1,500 कोटी रुपये दिले जाणार आहेत. अपारंपरिक ऊर्जा प्रकल्पांसाठी 456 कोटी रुपये दिले जातील. उद्योग, वाणिज्य आणि कृषी क्षेत्राला वीज सवलत देण्यासाठी शासनावर 4,462 कोटी रुपयांचा भार पडणार आहे. राज्यातल्या 40,000 किलोमीटर राज्यमार्ग आणि 50,000 किलोमीटर जिल्हा मार्गांपैकी 21,000 किलोमीटर मार्गांची दुरुस्ती केली जाणार आहे. तसंच 3,924 किलोमीटर लांबीचे रस्ते राष्ट्रीय महामार्ग म्हणून विकसित केले जाणार आहेत. राज्यमार्गावर प्रत्येक 100 किलोमीटर अंतरावर एक याप्रमाणे 400 स्वच्छतागृह बांधली जाणार आहेत. यासाठी 50 कोटी रुपयांचा निधी दिला जाईल. केंद्र सरकारच्या सर्वांसाठी घर या योजनेअंतर्गत राज्यातल्या प्रत्येक गरीब कुटुंबाला घर दिलं जाणार आहे. यासाठी यंदा 700 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. अनुसूचित जातीच्या प्रत्येक कुटुंबाला 2019 पर्यंत घरं दिली जाणार आहेत. यासाठी यंदा 320 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. संजय गांधी निराधार योजना तसंच विधवा आणि परित्यक्ता महिलांसाठीच्या अनुदानात 1 एप्रिलपासून दुपटीनं वाढ करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना विहिरी बांधण्यासाठी तसंच दुरुस्तीसाठी सवलत दिली जाणार आहे. हे वर्ष समता सामाजिक वर्ष म्हणून साजरं केलं जात असून त्यासाठी 370 कोटी रुपये देण्यात आलेत. राज्यातली पर्यटन स्थळं विकसित करण्यासाठी तसंच गड किल्ल्यांच्या परिसरात 285 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे. या वर्षात राज्यातल्या 10,000 अंगणवाड्यांना आदर्श अंगणवाड्या म्हणून विकसित केलं जाणार आहे. यासाठी 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसंच अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रधानमंत्री विमा सुरक्षा योजनेअंतर्गत 2 लाखांपर्यंतचं विमा संरक्षण देण्यात आलं आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam पोषण आहार योजनेची व्याप्ती वाढवली जाणार असून त्यासाठी सुमारे 113 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातल्या सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतींमध्ये नगरोत्थान महाअभियान राबवलं जाणार आहे. त्यासाठी 1,000 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे.
नागपूर पुणे मेट्रो प्रकल्पासाठी 180 कोटी रुपये तर मुंबई मेट्रो 3 या प्रस्तावित प्रकल्पासाठी 90 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पोलीस गृहनिर्माण मंडळांना 320 कोटी रुपये तसंच नागरी भागात CCTV कॅमेरे लावण्यासाठी 350 कोटी रुपये देण्यात आले आहेत. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुणे आणि नागपूर या शहरातल्या महिलांचा बस प्रवास सुखकर करण्यासाठी महिलांसाठी स्वतंत्र तेजस्विनी बसेस सुरू केल्या जाणार आहेत. त्यासाठी 50 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राजीव गांधी जीवनदायी योजनेसाठी 300 कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या सर्व शिक्षा अभियानासाठी 740 कोटी रुपये, संगणक प्रशिक्षणासाठी 180 कोटी रुपये, माध्यमिक शिक्षण अभियानासाठी 144 कोटी रुपये, ई ग्रंथालयासाठी 17 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्यातल्या व्याघ्र प्रकल्पांमध्ये असलेल्या 110 गावांपैकी 65 गावांचं पुनर्वसन करण्यासाठी 60 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. हरित महाराष्ट्र योजनेअंतर्गत 1 जुलै 2016 रोजी एकाच दिवशी 2 कोटी वृक्षांची लागवड केली जाणार आहे. तीव्रांच्या संरक्षणासाठी तीवर संवर्धन प्रतिष्ठान स्थापन करण्यात आलं असून यासाठी 115 कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. चंद्रभागा नदी पुनरुज्जीवनासाठी नमामी चंद्रभागा अभियानाची घोषणा वित्तमंत्र्यांनी केली. यासाठी यंदा 20 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात येणाऱ्या नवीन उद्योगांना ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत प्रोत्साहन देण्यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात भरीव उपाययोजना केल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. कच्च्या तेलाच्या किमतीत सातत्यानं झालेल्या घसरणीमुळे राज्याचा सुमारे 1800 कोटी रुपये इतका महसूल कमी संकलित झाला आहे. मात्र मेक इन इंडियासारख्या उपक्रमांमुळे येत्या वर्षात कर संकलनात वृद्धी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विक्री कर करदात्यांनी नोंदणीसाठी लागणारे दस्तावेज इथून पुढे ऑनलाईन पाठवावेत असं आवाहन त्यांनी केलं. आवश्यक गोष्टींची पूर्तता केल्यास ठराविक कालावधीत नोंदणी पूर्ण होईल असंही ते म्हणाले. डिजिटल इंडिया योजनेअंतर्गत राज्यातही ई कॉमर्सची व्याप्ती वाढतीये. त्यामुळे ई कॉमर्सद्वारे होणाऱ्या खरेदी विक्रीची माहिती शासनाला व्हावी या दृष्टीनं तरतूद केल्याचं मुनगंटीवार यांनी सांगितलं. विक्री कर आणि इतर कर प्रणाली सोपी, सुटसुटीत आणि अद्ययावत करण्याचा विचार अर्थमंत्र्यांनी व्यक्त केला. कर सुरक्षित करण्यासाठी या अर्थसंकल्पात नवीन संकल्पना सुचवल्या आहेत. तसंच मूल्यवर्धित कर कायद्यात बदल केले आहेत असंही ते म्हणाले. व्हॅटमध्ये 5.% वाढ करण्याचा निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं. राज्याचा वाजवी महसूल निश्चित व्हावा यासाठी काही वस्तूंवर प्रवेश कर लावण्यात येणार आहे. संगमरवराच्या वस्तूंसाठी वापरले जाणारे मार्बल्स आणि ग्रॅनाईटवर प्रवेश कर लावला जाणार आहे. व्यवसाय कर भरणाऱ्या व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्यासाठी एक विशेष अभियान राबवलं जाणार आहे. नाव नोंदणी अर्ज न घेतलेल्या व्यावसायिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन अर्थमंत्र्यांनी केलंय.
हे अभियान 1 एप्रिल 2016 ते 30 सप्टेंबर 2016 या कालावधीत राबवलं जाईल. याचा लाभ प्रलंबित अर्जांनाही होणार असून कसूरदारांना मात्र दंड केला जाईल, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. सशस्त्र सेना दलात कार्यरत व्यक्तींना निवृत्तीनंतर व्यवसाय केल्यास करमाफी दिली जाते. त्याच धर्तीवर केंद्रीय राखीव पोलीस दल आणि सीमा सुरक्षा दलातल्या निवृत्त अधिकाऱ्यांना व्यवसाय करात सूट दिली जाणार आहे. अनुदानित शैक्षणिक संस्थांना लावलेलं विलंब शुल्क माफ करत असल्याची घोषणा मुनगंटीवार यांनी केली. साखर कारखान्यांना वर्ष 2015-16 साठीचा ऊस खरेदी कर माफ केला असल्याचंही त्यांनी सांगितलं. मासिक तसंच पंधरवडा लॉटरी योजना, भव्य लॉटरी योजना यांच्या करांमध्ये वाढ सुचवण्यात आली आहे. पेट्रोल, डिझेल, शीतपेय, सिगारेट यांच्यावरील करवाढ एक वर्ष सुरू राहणार आहे. खोबरेल तेल महागणार असून 500 मिलीलिटरच्या खोबरेल तेलावरचा मूल्यवर्धित कर 5% वरून 12.5% करण्यात आला आहे. तांदूळ, गहू, डाळी आणि त्यांचं पीठ तसंच चिंच, हळद, मिरची, सोलापुरी चादर यांना करातून दिलेली सूट 31 मार्च 2017 पर्यंत कायम राहणार आहे. हॉटेल्समधून वापरण्यात येणाऱ्या टेरी टॉवेल्सवर करवाढ करण्यात आली आहे. बेदाणे, मनुका यांना दिलेली कर सवलत 31 मार्च 2017 पर्यंत कायम राहील. चहावर आकारला जाणारा मूल्यवर्धित कर 5% वरून 5.5% करण्यात आला आहे. शेताला घालण्यात येणाऱ्या कुंपणासाठी लागणारी काटेरी तार आणि तारेची जाळी यावरचा कर 12.5% वरून कमी करून 5.5% करण्यात आला आहे. सरकी आणि तेल यावरचा कर 5% वरून 2% करण्यात आला आहे. बॅटरी आणि सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सार्वजनिक उपक्रमांच्या बसेसना करमाफी देण्यात आली आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत प्लास्टिक कचरा प्रक्रियेला प्रोत्साहन देण्यासाठी त्यावरचा कर 12.5% वरून कमी करून 5.5% करण्यात आला आहे. तसंच ऊर्जा बचतीमध्ये महत्त्वाचं काम करणाऱ्या LED ट्यूबलाईटवरचा करही 12.5% वरून 5.5% करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्यावर आकारला जाणारा कर कमी करून 5.5% करण्यात आलाय. बेकरी उत्पादनं स्वस्त होणार आहेत, तसंच जुन्या वाहनांची खरेदीही आता स्वस्त होणार आहे. दिव्यांग व्यक्तींसाठीच्या वाहनांना कर माफी देण्यात आली आहे. डायलिसिससाठीची औषधं तसंच इतर आजारांसाठी देण्यात येणाऱ्या इंजेक्शनसाठी लागणाऱ्या निर्जंतुक पाण्यावरचा कर 12.5 वरून 5.5% करण्यात आला आहे. ब्रेस्ट कॅन्सर पडताळण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या मॅमोग्राफी यंत्रावरचा कर पूर्णपणे माफ करण्यात आल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केली. तसंच बांबूपासून बनवलेल्या फर्निचर व्यतिरिक्त इतर हस्तकला उत्पादनांवरचा करही पूर्णपणे माफ करण्यात आला आहे. विधिमंडळ अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आजचा अर्थसंकल्प हा सर्वसमावेशक आहे. विदर्भ आणि मराठवाड्याची परिस्थिती सुधारायची असेल तर राज्याच्या इतर भागांप्रमाणेच या दोन्ही भागांचा विकास होणं अगत्याचं आहे. या दृष्टीनं आम्ही करत असलेल्या उपाययोजना ठोस आहेत, असंही ते म्हणाले.
आणि आज मी खऱ्या अर्थानं अर्थमंत्र्यांचं मनपूर्वक अभिनंदन करीन की त्यांनी ही जो फोकस आहे हा त्याचा बदललेला आहे आणि केवळ रिलीफ आणि रिहॅबिलिटेशन नाही तर कृषी क्षेत्रामध्ये गुंतवणूक झाली पाहिजे, पायाभूत सुविधात गुंतवणूक झाली पाहिजे, याकरता मोठ्या प्रमाणात तरतुदी केल्या आहेत. आणि 25,000 कोटी रुपये हे कृषी क्षेत्रावर खर्च करणारा हा पहिला अर्थसंकल्प आहे. 25,000 कोटी रुपये हे कृषी क्षेत्रावर खर्च करणारा हा पहिला अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पामध्ये एक महत्त्वाची गोष्ट काय केली आहे तर विदर्भ मराठवाड्यामध्ये अधिक उद्योग आले पाहिजेत, कारण जोपर्यंत औद्योगिक वाढ ही सर्व क्षेत्रांमध्ये बॅलन्स होणार नाही. आपल्याला माहिती आहे की JNPT सारखं एक पोर्ट हे मुंबईला मिळाल्यामुळे आपली औद्योगिक वाढ झाली आणि पोर्टचं जे मुंबईचं जे काही ॲडव्हान्टेज आहे हे पुण्यापर्यंत गेलं, हे नाशिकपर्यंत गेलं, पण त्याच्या पलीकडे फारसं जाऊ शकलं नाही. आणि विदर्भ मराठवाड्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उद्योग पाहिजे असतील तर आहेत त्या सवलतींपेक्षा वेगळ्या सवलती दिल्या पाहिजेत, ही मागणी सातत्याने होत होती. गेल्या सरकारलाही ते मान्य होतं पण कधी ते त्यांनी केलं नाही. अत्यंत धाडसी निर्णय हा आपल्या अर्थमंत्र्यांनी घेतलाय.
राज्याचा विकास दर लक्षणीय रीतीनं वाढतोय ही राज्याच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानास्पद बाब असल्याचं अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं.
अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये त्या राज्याचा विकास दर हा आपल्याकडे अर्थशास्त्रातला सिद्धांत आहे की शरीरामध्ये आपण रक्त तपासतो आणि त्यामध्ये हिमोग्लोबिन किती आहे तेवढं पाहतो. राज्य इतक्या अडचणीतून पुढे जात असताना माननीय मुख्यमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये जर आम्ही 5.8% विकास दर हा 8% नेला, जेव्हा देशाचा 7.2 वरून 7.6 वर चालला, बिहारमध्ये 15% 10% आला, देशामध्ये 2-3 राज्याचा अपवाद सोडून जर विकास दरामध्ये आम्ही चाललो आहे याचा अर्थ कुठंतरी चांगलं होत आहे. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, यामध्ये सर्व्हिस सेक्टर असेल, पण आमच्या असं लक्षात आलं की आम्ही कृषी क्षेत्रामध्ये जास्त काम करण्याची आवश्यकता आहे. हा आपला विकास दर पुढच्या वर्षी देशातल्या पहिल्या 3 मध्ये राहील हा मला विश्वास आहे.
तर विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी या अर्थसंकल्पाबाबत असमाधान व्यक्त केलं आहे.
एकूण या सगळ्या अर्थसंकल्पाचा विचार करताना मोठी तूट ह्या बजेटमध्ये या अर्थसंकल्पात आपल्याला पाहायला मिळाली. 3757 कोटी अपेक्षित होती, ती आता वाढून 9058 कोटी इतकी आता महसूल तूट झालेली आहे.
त्यांचं म्हणणं आहे की आवर्षणामुळे अशी तूट आली की आवर्षणाला शेतकऱ्यांना मोठी त्या ठिकाणी मदत द्यावी लागली.
नाही, माझं म्हणणं त्या दृष्टीने माझा पुढचा मी सांगणार होतो. आमची अपेक्षा होती की कर्जमाफीची घोषणा यावेळी होईल आणि कर्जमाफीची घोषणा हीच त्याला उत्तर आहे.
वीज मंडळाच्या अव्यावसायिक आणि अव्यवहार्य कारभारामुळे राज्यात वीज क्षेत्राची पीछेहाट होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे दिलीप वळसे पाटील यांनी आज विधानसभेत चर्चेचा प्रस्ताव मांडताना केला. मंडळाच्या चुकीच्या धोरणांमुळे वीज बिलांची थकबाकी 13,000 कोटींपर्यंत पोहोचली आहे. परिणामी नव्या सुधारणांना निधी अपुरा पडत असल्याचं विवेचन त्यांनी यावेळी केलं. ग्रामीण भागात अद्यापही विजेची टंचाई कायम असून 24 तास विजेच्या आश्वासनाचं काय झालं असा सवाल काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी या चर्चेदरम्यान उपस्थित केला. वैधानिक विकास महामंडळांना करायच्या निधी वाटपासंदर्भातले राज्यपालांचे निर्देश अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वीच सादर केल्यामुळे संकेत मोडला गेला असल्याचा आरोप जयंत पाटील आणि गणपतराव देशमुख या सदस्यांनी नोंदवला. दरम्यान महाराष्ट्र पुरवणी विनियोजन विधेयक आज विधानसभेत एकमतानं मंजूर झाल्याची माहिती आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर आणि मिलिंद लिमये यांनी दिली आहे. दरम्यान राज्यावर सुमारे 3,00,030 कोटी रुपयांचं कर्ज असून उत्पन्न स्रोत वाढवण्यासाठी पर्यायी साधनांची गरज असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. काँग्रेसचे शरद रणपिसे यांनी यासंदर्भात विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. उत्पन्न स्रोत वाढवत असताना पैशांची गळती थांबवणं, पैसे वाचवणं यासाठी खर्च आणि उत्पन्नाचा समतोल साधणं हे पर्याय अनुसरावे लागतील. मात्र कर वाढवण्याची मर्यादा संपली असल्याचं त्यांनी सांगितलं. मोठ्या प्रमाणावर महसुली तूट वाढत असल्याचं सांगत राज्यासमोर अनेक आव्हानं असल्याचं खडसे यावेळी म्हणाले, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची पुनर्रचना करणार असल्याचं एकनाथ खडसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. यासंदर्भात प्रस्ताव मागवणार असल्याचंही ते म्हणाले. काँग्रेसचे संजय दत्त यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. शासकीय, शासन अनुदानित तसंच कायम खासगी विना अनुदानित व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या सामाजिक मागास आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना 2015-16 या शैक्षणिक वर्षापासून पुढे राबवण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत एका निवेदनाद्वारे ही माहिती दिली. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारवर 11 कोटी रुपयांचा आर्थिक भार येणार असून 5 लाख विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे दुष्काळग्रस्त भागातल्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळेल असं तावडे म्हणाले. राजस्थानमधल्या पोखरण इथं आजपासून भारतीय वायुसेनेच्या आयर्न फिस्ट या शक्ती प्रदर्शन कार्यक्रमाला सुरुवात होतीये. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत वायुसेनेच्या तेजस या लढाऊ विमानासह एकूण 181 विमानांच्या एकत्रित उड्डाणाचं रोमांचकारी दृश्य यावेळी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. आकाश क्षेपणास्त्र, Rohini radar, Sukhoi 30, MiG-29, Mirage आणि जॅग्वॉर या विमानांची प्रात्यक्षिकं एकाच वेळी सादर करण्यात येणार आहेत. या प्रात्यक्षिकांद्वारे भारतीय वायुसेनेची ताकद आणि क्षमतेचं निरीक्षण करण्यात येणार आहे.
शेतकरी महिलांनी शेतीपूरक व्यवसाय उभारून स्वतःचं कुटुंब स्वयंपूर्ण होण्यासाठी प्रयत्न करावेत असं आवाहन उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट धीरज पाटील यांनी केलं. उस्मानाबाद जिल्ह्यात आज महाराष्ट्र जीवनोन्नती अभियानांतर्गत महिला बचत गटांना सूक्ष्म उद्योग उभारणी आणि मार्गदर्शन मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या अभियानाच्या माध्यमातून चालवण्यात येणारे महिला बचत गटाचे 242 उद्योग सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. महिला बचत गटातून प्रशिक्षण पूर्ण केलेल्या 65 महिलांना यावेळी प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात आलं. तसंच महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देणाऱ्या महिलांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. भारत हा विविध संस्कृती आणि भाषांचा संगम असलेला देश आहे. या देशातल्या भाषा जगवण्यासाठी कम्युनिटी रेडिओचा उत्तम वापर होऊ शकतो असं मत केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केलं. जेटली यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत 6व्या राष्ट्रीय कम्युनिटी रेडिओ संमेलनाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण दुर्गम भागात आरोग्य आणि शिक्षणाच्या सुविधा पोहोचवण्यासाठी कम्युनिटी रेडिओ एक सशक्त माध्यम आहे असं जेटली म्हणाले. सध्या देशभरात 119 कम्युनिटी रेडिओ केंद्र सुरू असून आणखी 400 केंद्रांना परवानगी मिळाली आहे असं त्यांनी सांगितलं. माहिती प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. सरकारच्या योजना आणि धोरणं कम्युनिटी रेडिओच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवता येतील अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. बुलडाणा जिल्ह्यात आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या पत्नींना रिक्षा परवाने द्यायला परिवहन विभागानं सुरुवात केली आहे. राज्य शासनाच्या शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे निराधार स्वावलंबन योजनेअंतर्गत हे परवाना वाटप सुरू आहे. परवाना प्राप्त झाल्यानंतर संबंधितांना रिक्षा खरेदीसाठी कर्ज पुरवठा देखील केला जाणार आहे. बुलडाणा अर्बन पतसंस्था कमी व्याजदरात हे कर्ज उपलब्ध करून देणार आहे. परिवहन विभागानं सरकारच्या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे सुरू केल्यानं जिल्ह्यातल्या जवळपास 300 शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना फायदा होत आहे. पुण्यातल्या खडकी इथल्या शस्त्रास्त्र निर्मिती कारखान्यात आज लष्करी शस्त्रास्त्र दिनानिमित्त शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. शस्त्रास्त्र विभागाचे महाव्यवस्थापक CS Vishwakarma यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. या प्रदर्शनात लोकांना प्रत्यक्ष युद्धात वापरल्या जाणाऱ्या गोळाबारूद, हातगोळे, rocket launcher, AK-47, rifle, पिस्तूल अशी विविध शस्त्रास्त्र पाहायला मिळतील. तसंच आग विझवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या उपकरणांचं प्रात्यक्षिकही बघायला मिळेल अशी माहिती विश्वकर्मा यांनी दिली.
T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत धरमशाला इथं सुरू असलेल्या सामन्यात न्यूझीलंडनं ऑस्ट्रेलियासमोर 143 धावांचं आव्हान ठेवलं आहे. नाणेफेक जिंकून न्यूझीलंडनं प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. सलामीवीर मार्टिन गुप्टिल यानं 27 चेंडूंमध्ये 39 धावा केल्या, तर एलियटनं 27 धावा केल्या. ऑस्ट्रेलियाचे गोलंदाज फॉल्कनर आणि मॅक्सवेलनं प्रत्येकी 2 गडी बाद केले. दरम्यान मोहाली इथंही न्यूझीलंड विरुद्ध आयर्लंड असा महिला संघाचा सामना सुरू आहे. प्रसिद्ध नृत्यांगना आशाताई जोगळेकर यांचं आज सकाळी वार्धक्यानं मुंबईतल्या राहत्या घरी निधन झालं. त्या 80 वर्षांच्या होत्या. उद्या दुपारी ओशिवरा इथं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. पंडित गोपी कृष्णजीच्या त्या शिष्या होत्या. कथक नृत्याच्या प्रसारासाठी त्यांनी आपलं जीवन समर्पित केलं. त्यासाठी त्यांनी 1963 मध्ये अर्चना नृत्यालयाची स्थापना देखील केली. अनेक विद्यार्थीही त्यांनी घडवले. हवामान. राज्यात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. विदर्भात काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला, तर उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 48 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्याला केंद्रबिंदू ठेवत राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत आणि परिषदेत सादर. शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी विविध योजनांअंतर्गत 25,000 कोटी रुपयांची तरतूद केल्याची अर्थमंत्र्यांची घोषणा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना 5,000 कोटींची मदत, तर पीक विम्यासाठी 1,885 कोटी आणि जलयुक्त शिवारासाठी 1,800 कोटींची तरतूद. औरंगाबाद, नागपूर, अमरावती विभागातल्या 14 जिल्ह्यांमधील गरीब जनतेला धान्य पुरवण्यासाठी राखून ठेवले 1,000 कोटी रुपये. आणि या अर्थसंकल्पाविषयी सत्ताधाऱ्यांकडून समाधान व्यक्त, तर विरोधकांचा नाराजीचा सूर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.